रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे जिल्हा कोल्हापूर कुरुंदवाड येथे स्वराज्याचे शूर सेनापती संताजी घोरपडे यांच्या दहन समाधीला भेट देण्यासाठी, तसेच सुब्रमण्यम महादेव मंदिर व कार्तिक स्वामी मंदिर. तर पाहू शकता, हे सुब्रमण्यम महादेव मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये आतमध्ये आपण आलेलो आहे आणि येथे भगवान शंकराचे सुंदर असे शिवपिंड पाहायला मिळते. बाजूलाच कार्तिक स्वामी यांचेही मंदिर आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, श्री रुद्र अवतार हनुमान प्रसन्न छोटीशी मूर्ती आहे. पुढे श्री कार्तिक स्वामी प्रसन्न यांची मूर्ती आहे. आणि श्री गणेश. तर मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सरसेनापती संताजी घोरपडे यांची दहन समाधी येथे आहे. तर मंडळी, संताजी हे मुघलाविरुद्ध गनिमी काव्याने लढणारे शूर सेनापती म्हणून ओळखले जातात. तर मंडळी, आपण समाधी स्थळाला भेट देण्यासाठी चाललेलो आहोत. पाहू शकता, हा समाधी स्थळाच्या बाजूचा परिसर आहे. येथे समाधी स्थळ आहे. संताजींनी औरंगजेबाला देखील नाकी नऊ आणले होते, पण त्यांच्या शौर्यामुळे शत्रूंची वैरभावना वाढली. संताजी घोरपडे हे स्वराज्याचे अमरवीर. त्यांची समाधी म्हणजे आपल्या इतिहासातील शौर्याचा जिवंत साक्षीदार. तर मंडळी, ही सर्व ठिकाणे इतिहास, अध्यात्म व श्रद्धा यांची सुंदर संगम दर्शवतात. तर मंडळी, स्वराज्याच्या अशा शूर सेनापतीच्या दहन समाधीला भेट देण्यासाठी नक्की या. आणि मंडळी, जाताना व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.